नमस्कार नाट्यकला हे जसं आनंदाचं साधन आहे तसं समाज प्रबोधनाचं देखील साधन आहे प्रत्येक वेळी एक गोष्ट आनंदासाठी करमणुकीसाठी करावी असं नाही त्यातलं काही प्रबोधन व्हावं हा पण एक विषय आम्ही मानतो म्हणून पर्यावरणवादी विषय घेऊन दरवर्षीच्या उपक्रमाप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी येतो आहोत आणि ह्या वर्षीचा आमचा विषय आहे समुद्र नाही कचरा कुंडी हे आहे जैवविविधतेचे आगन प्रदूषित न करण्याचा त्याला करू जागर अन्न देतो ऑक्सिजन देतो देतो पाऊस आणि पर्यटनातून रोजगार तो आहे दाता आधुनिकीकरणाच्या नावाखाली त्याला, त्याला त्रास का देतात तर हा असा एक विषय या विषयाशी बालनाट्याची सांगड घालून समाज प्रबोधन आणि नाट्य अशी एक असा एक उपक्रम आम्ही घेऊन येतो आहोत बालनाट्यच का तर या वयात त्या निमित्ताने ती मुलं व त्यांचे शिक्षक त्यांचे पालक या विषयाशी अनुषंगाने या विषयाला अनुसरून अनेक गोष्टी शोधतात त्यावर विचार करतात आज मुलं विचार करत नाही आहेत मोबाईलच्या जगात असं म्हणतात काही उपक्रम काही गोष्टी उपाय शोधतात ह्या सगळ्या उपक्रमाचं हे यश आहे असं आम्ही मानतो त्यानिमित्ताने ती मुलं विचार करतील शिक्षकांबरोबर बोलतील पालकांबरोबर बोलून त्यासाठी काही प्रयत्न करतील आणि नकळत त्या विचारांमुळे त्यांच्या डोक्यात ह्या विषयावरचं एक जागरूकपणा बसेल असं आम्ही घेऊन येतो आहे कांदवन प्रतिष्ठान इकोफोक्स वेंचर्स यांची ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचे सहप्रायोजक स्वराध्या फाउंडेशन मालवण हॉटेल चैतन्य आणि उबंटू कॅफे असे सर्वजण मिळून हे वेगळा उपक्रम माध्यमिक शालेयगड या मुलांसाठी जिल्हास्तरीय घेऊन येत आहोत तर या स्पर्धा म्हणजे स्पर्धेची तारीख आहे दिनांक रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि स्थळ मामा वरेरकर नाट्यगृह आणि वेळ आहे सकाळी अकरा ते आठ बक्षीस समारंभ देखील त्याच दिवशी स्पर्धा संपल्यानंतर मामावरकर नाट्यगृहामध्येच होणार आहे धन्यवाद